त्याच्यावर झाला पाहिजे म्हणतो ना मी पाँचे पाँचे तेव चे त्यालाच पैसे पाहिजे होते हे बाकीच्यांना पैसे खंडाण्या खुन करायला लावले पैसे त्याला पाहिजे होते तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर धन्या तो म्हणला ना हाय तो हाय मा आई हा मग काय हाय हाय तो मा आय म्हणजे खेळ्यात भांडणं खेळत आहेत बांधावून त्याच्यावर आणि म्हणतात हा मॅच फोडा काय करत तुला हा हाय हाय आय माय आजका माधुरडेवून बोलत होता तो काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेब आणखी नुसती कमेंट टाकले फेसबुकवर या खांद्याने तर त्याला वर्षे वर्षी जेल बोगायला लावले वर्ष वर्ष तर याने यालाच पैसे पाहिजे होते गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे आमदार केला मंत्रीपदाला लात मारायला पाहिजे धने मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पापाचे धने होऊ नका याला लात मारून बाहेर काढत याला जेलात टाका मसलय मोठे सांभळाल्याला सांभाळून काय करता तुम्हाला सांगतो तळपायाच्या आगमस्ताक जाण्यासारखी थोडी जर लाज असेल ना सरकारला फोटो पागा बोला एकदा फक्त फोटो बघा तुमच्या घरात जर असं झालं तर काय होईल तुम्ही नाही केलं आम्ही समर्थ आहेत एवढं बी लक्षात ठेवा तुम्ही सांभाळा त्याला आणि आम्ही टोळी कशी संपित होत बघा त्यांची आता त्यांना नुसतो वाटा जामाना मराठ्याच्या हायतच किती करे तुम्ही तुम्हाला करायचंच ना मग आता तुमची इच्छा हायच ना ढिंगाणच व्हावा म्हणून धन्यामुडे टोळीचा तुम्हाला गल्ल्या गट कुत्र कुत्रा हागल्यासारखं हायतच किती तुम्ही तुम्ही पुरणारच नाही भानगडीत पडू मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगतो ह्या भानगडीत पडू नका एखादं गाव तुमचं आहे आसपासचे आमचे आहेत एखादा तालुका तुमचा आहे जिल्हा आमचा आहे एखाद्या जिल्ह्यात तुम्ही असाल राज्यात आम्ही आहेत हलूल सुद्धा देणार नाहीत हलवून टोळीचं समर्थन करता काय हराम खरा हो हराम खोरा हो संतोष भाईचा तोंडात मुत्ता क्रूर मारता आणि हा हा कुड पायद्याशी काढल्या का असल्या या कुठं काढल्या सुट्टी नाही सुट्टी नाही इथून पुढे तुम्ही नुसता आता वाट जा तुम आता आमच्या मोरच्या तुमच्याकडे वळाला इतके नाले वृत्तीचे लोक आहे ते आमच्या मराठ्याच्या आंदोलनात जर मराठ्याचे लोक काही बोलले ना आमच्या विरोधात त्याला त्याला मागून सपोर्ट करतात मागून सपोर्ट करतात हे पायदशी ही टोळी धनेमुंडेवलात मागून सपोर्ट करते आणि आमच्याही लोकांना वाटतं आम्हाला सपोर्ट आहे जरा वाचा आपल्या आपल्यात फुट पाडते तुमचं मग काय संत तोटा धाणारे दिला गु हे एक दिवस तुमच्यावर सुद्धा उलटते मा शब्द लक्षात ठेवा हो इतकी माजुडी पैदाशी आणि तुम्ही तरी बी त्यांचा पाठबळ घेऊन आंदोलनाच्या विरोधात बोलाल माझ्या विरोधात बोलाल आंदोलन बंद एकदा संपलं तुमचा सुद्धा हिशोब पुरा करणार मी आणि तुम्हाला सपोर्ट करणार त्या टोळीचा सुद्धा करणार ही शब्द मला ध्यान ठेवा आता बॉम्बला काय बोंबला जाते पण धन्य किडे पडून मरणार तुम्ही सगळे टोळी टोळीतोई